तर बघा इथं बाथरूमची रूम झाली बनवून. हे बघा, हे अशी बनवली रूम, नट बोल्ट असं फिटिंग केलं तर नाही वय आतमध्ये एखादं गेल्यावर कुणी तर बाहेर त्यांना नट बोल्ट काढून घेतलं तर बाक्कून डोक्यात पडायचं.
आता पण
आता हे बघा इकडं त्यांचं हाल कसं चाललं तर पोरांचं. हे तर हाय टाके, आता टाकी तर इकडं, बाथरूम तर इकडं. आता पाईप कसा घेतेल कुणास ठाव, आडवं तिडवं जर असलं तर बी तर त्यांना नकोच म्हणणार आहे, काढून घेऊन जावा माघारी.
देहरी पर देख बराबर है. उधर ज्यादा कि उधर ज्यादा? दिखाई दो सेठ आए,
हा का इथं झाड आहे, दिसतच नाही.
सेठ को दिखाई दो. कदो बाथरूम वाला सेठ आए,
हा हा बाथरूम वाला शेड दाखवते तुम्हाला. हे देखो बाथरूम वाला.
कदो कदो अम्बाड़े में बताई दो सब बता प्रचार करो कोले
हा तर त्यांच्या बाथरूमचा प्रचार करते मी.
लाओ
त्यांच्या गट्टू कंपनी आहे, गट्टू कंपनी आहे ना, बाथरूम कंपाऊंड और क्या
आंधा चलेगा हट देखा
कुंडी,
कुंड्या, परत अजून तुळशीचं वृंदावन, अजून काय भया
तेरे को सही है का ला उठा ले उठा ला.
बाकडा,
बाकडं, बाकडं असतात ना आपलं स्टँडवर, हे स्टेशनवर, गार्डन मध्ये बसवायला.
कुंडी संडास, कुंडी संडास कंपाउंड रूम ये सब बता.
हा खोली, मोठे खोली पण बांधतात बर का.
दे त्यांना.
एवढू शका द्यायचं असतं. लो भैया ठंडा पी लो, ये लड़के नको नको बोलते थे.
गरज लय नाही ते. नको नको.
थंड आणलं त्यांना. हे सगळं कुठं आहे? कुर्डुवाडी टेंभुर्णी रोड, वायरलेसच्या पुढं आणि आंबडच्या बरं कदम वस्तीवर, सगळ्यात भारी बाप्पाच्या टपरीच्या समोर, माझ्या भावाच्या टपरीच्या समोर ह्यांचं काय आहे कंपनी.
कदम असते कदम असते वासरला पकड़े
हाँ.
हा ह्यांची कंपनी आहे.
रहे बाबू के पकड़ा
तर आपल्याला या भैयानं लय सहकार्य केलं या, डबल करून पैसे देणार आहे, एकदम द्यायला पैसे नव्हतं. आणि इतने दिवस इतना दिवस क्यों लगाया?
इतने दिवस को पूछो.
हाँ कितने दिवस हो गए?
पहले पूछ दे
वो मैनेजर.
ले बाबू अली दे बाबू अली
देव बाबू को.
झालं का सगळ्यांना?
हा झालं.
ला
कुर्डवाडी टेंभुर्णी रोडला हाय बघा पारकंदर पर्यंत. भैया उस दिन तुम वो अ, ये वांगी नंबर एक को आए थे ना, अ, तुम्हारी खेप वो सब लेके आए थे ना.
हाँ. हम्म.
हा जरा आपली हिंदी का ना कच्ची आहे बघा, मराठी क्लिअर खट. ह्या भैयाला का नाही मराठी कळती पण बोलायला येत नाही. आगाव आहे भैया, भैयाला मराठी सुद्धा येत असन, भैया सांगत नाही. का कावीला म्हणलं, त्या पोरांना म्हणलं चहा बनवू का, ते पोरं म्हणले नको चहा, ऊन आहे भरपूर, म्हणलं नको चहा.
हाय का अजून संपलं? खतम मला दिदीला सणाला बी ठेवलंय.
हे माझं पिली.
आपलं ते माहित का, आपलं ते टाकीचा नळ नाही का हो? तिथं सिमेंट होतं असं
तर चला हो का इथं त्यांना आता चौकट बसवायला लागल्यात, पण या झाडांमुळे आपल्याला ते दिसत नाही. इथं
चार घंटे व्हिडिओ लोकांपासून बनवत
दरवाजा आहे, इथं नट बोल्ट बसवायला चालू आहे. भैया आओ क्या उधर लय धर.
आओ दे.
तर बघा तिकडनं पूर्ण खोली दाखवली जायला. ही झाडं आहे ती झुडपं आहे ते ह्या बघा झाडाचा एक फटा काढायला लागेल आता. तर इथं बनवायला चाललंय.
मी आले कसं
हे इथं असं नट बोल्ट फिटिंग करायला लागलंय, ते इकडून एक करायला लागलंय.
तुम्हाला काय
आओ मी तर धरपडायचे कुठं. हा
तुमची बायको देते तुम्हाला गादीवर खाटावर, तुम काय माझ्या बहिणीचा जीव
हम्म. बाय, मला दिलं पण नाही.
बाई तर बनवलं तुम्हाला.
पी एक घोट.
तर बघा इथं बाथरूमची अशी खोली बांधून झालेली आहे. हा बघा ह्याचंच मला भीती वाटते बघा. ही बाहेरनं नट बोल्ट बसवलेला आहे, तर एखाद्यानं ढिलं बिलं केलं तर कसली पंचायत आहे, आहे का नाही. पण आता जाऊ द्या, ते म्हणतात नाही बाहेरनंच असतंय, बरं असतंय तर असू द्या. तर ह्या बघा ह्या इथं टाकी आहे, ही टाकी त्यांची पहिलीच आहे, तुम्हाला सांगितलंच मी. तर ही टाकी इकडं आता कसं बसवणार आहेत कुणास ठाव.
काय बा म्हणते मी या.
आता अजून पाईप ही टाकायचं आहे. इकडं काय चाललंय, इकडं चाललंय बघा चौकट बसवायचं. बघा इथं एवढं मोठं झाड आहे, हे हे छोटू पण आहे बघा काम करतोय.
तिची मावशी मेली
त्याला म्हणलं शाळा शिका का नाही बेटा, शाळा शिका होता तर डॉक्टर इंजिनियर बनता, पोलीस बनता. ते म्हणतोय अभि संडास का
लेकराला.
काय बी काय म्हणता वा.
इंजिनियर का संडास का इंजिनियर बनाय वो.
ए गपकी कावे केस नको दे कानाखाली सरक.
आता ह्या बघा इकडून जायचं म्हणलं ना,
काय कावीला काम सांग काहीतरी,
सांगितलं मी तिला काम, पण ते आता दोघी पण ऐक नाही त्या, त्यांना माझा जीवच घ्यायचा ठरवलाय.
केस ओढायला लागली माझी. मग काय केलंय मी?
तर आता काय करावं, बाप एकीकून ते लेकरं एकीकून.
मग काय करायला लागली
तर इथं बघा नेमकं झाडाचा फाटा येतोय असा.
ए ते डबडं घरात ठेवू, आपल्याला परत भेटत नाही त्या रानातल्या वस्तूला, भिजून जाईल इथं. घरात टाक तेवढं.
हो येणारच का?
संपलेलं आहे.
तर चौकट पण बसवून झालेली आहे, फिटिंग बिटिंग चालली आहे चौकटीची.
लगेच येऊ पळत.
आता झालं, हे वरती ठेवत्याल तिकडं
येणार तुम्हाला भाकरी घालून करून घाला आई.
आणि नंतर दरवाजा बसवत्याल.
भाजीला का भाजीला
दरवाजाच्या अगोदर मला वाटतंय
हाय ते बटाटे आणि टमाटर.
माझ्याकडे बी आहे, चला
भांडं बसून होत्याल.
त्याच्याशिवाय काय नाही माझ्याकडे.
चला मी बनवू.
अजून तरी आहे त्यांना तासभर टाइम, दोन तासात क्लिअर होतंय म्हणत होते.
हं, चला.
कावीनं काढले बघा इथं भांडी घासायला.
एवढी आहे ती मिरिंडाची.
हम्म.
चहा बनवू की काय बे?
तिला एक काम शंभर वेळा सांगितलं तरी बनवत नाही. सकाळी मी काढले सारून. आज येणार आहे माझी मोठी बहीण, पण आता मोठी काय निघली आताशी पिसऱ्यात आली.
निघली का बघ किती मग मग तो
मोठी बहीण येणार आहे म्हणून सारवून सुरवून घेतलं. इकडं गॅस हाय, भांडी थोडी घासून झाल्या. आता ह्या पोरांना मिरिंडा दिला ना प्यायला. तर घर कधी वाळायचं जरा ह्याला झाडलं ना, ह्याचं शेणकूट गेलं ना तर वाळण. बघा हे कसं दिसतंय सारवणाचं घर हाय. काय असं दिसत नाही मला, चमकतं अंधक दिसतं. तुम्हाला चकुली क्लिअर दिसते का? मला तर अशी पुसाट पुसाटच दिसते बघा, अंधक अंधक.
मला पण दिसा नाही.
त्या दिवशी स्वातीनं हे घर सारवलं होतं, आज मी हे घर सारवलं. माझी मोठी बहीण येणार आहे म्हणून.
गाडी बाई.
आणि उद्याच्याला वाटा घ्यायचा सारवून. ते त्यांचा होतं बाथरूम सोनी त्यांचं, ती जर दुरुस्त केलं ना असतं तर जरा थोडा खर्च कमी आला असता, पण ते दुरुस्त करायला माणूस बघा, त्याला मटेरियल, तसा खर्च तेवढाच होणार होता.
दिदे आव. माझी कावीची
तर हे आपल्याला बाथरूम कमी किमतीत बसलेलं आहे.
घरी यायचं
तशी त्याची किंमत तशी त्याची किंमत भरपूर आहे, बारा हजार रुपये आहे वाटतं. आणि तुम्हाला एक गोष्ट विचारते मी. ए इकडे ये चिंगळे, पळ लवकर. कार्तिके
ए कार्तिके,
ये इकडं. तुझं नाव काय? पळ लवकर इकडं, इकडे ये लवकर, तुला खाऊ देते. धर धर,
माझं डंपर.
खाऊ देते. ये इकडं, चल लवकर इकडे. हा बघा ह्या पोरीला का नाही ह्या असं झालंय आता. ही काय झालंय तुम्हाला सांगते. ही तिची केस आहे ते बघा, ही केस आहे ती, हिला केसच उगवून नाही ते, हिला चाय फिरलेले वाटतं. हिचं असं म्हणजे गुळगुळीतच झालं एकदम. आपल्या गाल गाल कसं असतं, गालावर तर बारीक बारीक केस असतात, तशी हिला केसच नाही ते बघा. हिचे ही जी द लय दाट केस होती चांगली, तिच्या आई दोन्ही वेण्या घालायची ही तिचे, पण हिला हे असं झालंय. आणि काय बघा भरपूर असा उपचार केलाय पण हिला केसच उगवून नाही ते. तर काय कुणाकडे औषध असलं तर सांगा. लय दवाखाना केलं तिच्या आई लय बघा इमोशनल आहे नुसतं केसांना घेऊन. हा बघा हिला केस नाही ते, हिथं केस नाही तर. आणि ही आता कटिंग केली ना तिची, टकलं केलं या, त्यामुळे ही केसांची जागा आहे फक्त तिची. ही केसांची जागा आहे, खरमोडं काळं काळं दिसतंय ना, ते केस आहे ते. नाही तर बाकीचं सगळं ह्या काय असलं टकलं गोटं झालं या. लय दवाखाना करून करून वैतागली. ती चाय फिरल्यावर काय करायला पाहिजे, चांगला डॉक्टर कुठे आहे तेवढं आम्हाला तेवढं सांगा.
तिच्यासारखे म्हणत असते, लय दवाखाना केलं, लय लांब लांबपर्यंत गेले, सगळे औषधं वापरले, पण तिला काय केस येई नाही. तर त्या केसांना घेऊन तिची आई झाली टेन्शनमध्ये, आहे का नाही ग? नको ते औषध केलं, पण काय त्याला केसच उगव नाही ते, काय करावं काय नाही म्हणते ते. अजून तिला काय जी सांगल ते औषध करते ते, तिला केसच उगव नाही ते. आणि त्यातमध्ये ती पडली पोरीची जात. पोरगा असल्यावर तर का नाडतं टाकायला येतं, पण पोरगी आहे आणि त्यातमध्ये आता ती लहान आहे तोपर्यंत ठीक आहे, पण उद्या मोठे झाल्यावर नाहीच केस उगवल्यावर अशा प्रॉब्लेम आहे. जवळजवळ वर्ष झालं का गं सोन्या, वर्ष झालं ना, दीड वर्ष झालं बघा तिला केसच नाही ते. तर काय औषध असलं तर सांगा तेवढं कमेंटमध्ये. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.